नमस्कार, मी आज तुम्हाला एक सांगत आहे तर एक स्टोरी. छोटा भाऊ ऑनलाईन जॉकेट मागवतो, ते पाहून म्हणतो, काय हे? ते ऐकून मोठा भाऊ म्हणतो, काय झाले, जॅकेटऐवजी पॅन्ट आली का? त्यावर छोटा भाऊ म्हणतो, नाही, साईज एवढी छोटी आली आहे की माझ्या कुत्र्याला बसेल हा जॅकेट आणि त्यावर लिहिले आहे की फिटिंग साईज. आता मी रिव्ह्यूमध्ये लिहितो, परफेक्ट साईजमध्ये द्या. परत डिलिव्हरी बॉय येतो, छोटा भाऊ जॅकेट पाहतो, मोठा म्हणतो काय झाले? त्यावर छोटा भाऊ म्हणतो, हे जॅकेट आहे की गाडीचं कव्हर? त्यावर डिलिव्हरी बॉय म्हणतो, परफेक्ट साईजमध्ये आधीचा छोटा प्लस सर्वात मोठा आणला आहे. मग काय, छोटा भाऊ एक कव्हर गाडीला घालतो आणि दुसरं कव्हर कुत्र्याला देतो. ऐकली ना ऑनलाईन शॉपिंगची कमाल. पाहूयात आता शिमला मिरचीची रेसिपी. तीन शिमला मिरची मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, तर त्या लांब आकारामध्ये कट करून घ्यायच्या. कढईमध्ये एक चमचा तेल घालून जिरे मोहरी घालून छान परतून घ्यायची आहे शिमला मिरची. त्यामध्ये वरून मीठ आणि हळद मिरची घालून घ्यायची. दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे. वाफेवरती छान शिजवून घ्यायची शिमला मिरची आणि त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायला विसरायचं नाही. शिमला मिरची सगळी एक साईडला करून घ्यायची आहे. त्यामध्ये आणखीन त्याच कढईमध्ये एक ते दीड माप तेल सोडून घ्यायचे. अर्धा वाटी बेसन मी गरम तेलामध्ये सोडून घेतला आणि छान परतून घ्यायचं आहे. कलर चेंज होईपर्यंत छान खरपूस कलर येईपर्यंत बेसनचा परतून घ्यायचा आणि त्यामध्येच शिमला मिरची अशी मिसळून घ्यायची छान. आणि बेसन ॲड केल्यामुळे वरतून आणखीन थोडंसं अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलेले आहे. अर्धा वाटी बेसन यूज केलेले आहे, त्यामुळे अर्धा वाटी मी पाणी घालणार आहे. यामध्ये पाणी एकच वेळेस सगळे घालायचे नाही, थोडे थोडे करून पाणी ॲड करून घ्यायचे आहे. आणि सर्व मिश्रण एक जीव करून एक तीन ते चार मिनिटांसाठी वाफेवरती वाफळून घ्यायची आहे. चटपटीत चटपटीत आपली शिमला मिरची तयार आहे.